पहा, या ठिकाणी आपल्याला अर्थपूर्ण वाक्य बनवायचे. गोलामध्ये या ठिकाणी चार शब्द दिलेत, पूस, घाल, काप आणि वाजव. त्याच्या भोवताली दोडका, बासरी, पपई, काकडी, फरशी, शेवगा, फुगडी, हार, फळा, ताशा, बटाटा हे शब्द दिलेले आहेत. या गोलाच्या भोवती दिलेले शब्द आणि गोलामध्ये दिलेले शब्द या दोन्हीपैकी एक एक शब्द घेऊन तुला वाक्य बनवायचे आहेत. पहा, या ठिकाणी पहिलं वाक्य बनवलं आहे फुगडी घाल. फुगडी हा गोलाच्या बाहेरचा शब्द आहे आणि घाल हा गोलामधला शब्द आहे. हार घाल, फळा पूस, बटाटा काप, शेवगा काप, पपई काप, फरशी पूस, ताशा वाजव, दोडका काप, काकडी काप असे अनेक वाक्य तुम्हाला बनवता येतात. तुम्ही घरी अशी अनेक वाक्य बनवा आणि तयार करा. धन्यवाद.